हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आम्ही चाललो आज ना भाजी market ला भाजी आणायला आणि मी तयार होऊन आता आम्ही निघालो. आणि पाच दहा मिनटं आम्ही इथं थांबलो का, कारण की तो डंपर आहे ना समोर काम चालू आहे, ते रेती उतरायचं त्याचं काम होतं, तर पाच दहा मिनटं आम्ही तिथं थांबलो.
आणि त्याच्या डंपरच्या पुढे
पण आपण जाता येत नव्हतं का, कारण की सगळीकडे चिखल चिखलच आहे. आमचं आम्ही तिथं राहतो तिथं चिखलच आहे. पाऊस प पडला की ना भरपूर असं चिखल होतं आहे. आणि तो डंपर निघाल्यानंतर त्याच्या पाठी आम्ही निघालो.
bhaji आणायला निघालो तर ना
तरी पण असं म्हणजे थोडं थोडं पाऊस येत होता आणि तसंच आधीमध्ये असं शूट करत होती. आणि इथं बघा गणपती बाप्पा. आणि मला तर जायचं नाही दर्शनाला म्हणून आम्ही काय कुठं गेलो नाही. आणि साताऱ्यात मोती चौकात थोडं काम होतं म्हणून ना, हे जे पप्पा आहे ना, कार्तिकचे पप्पा आहे ना, तिथं एका साईडला ना गाडी लावली. मग आम्ही चालत आतमध्ये मोती चौकात गेलो, कारण की ट्रॅफिक भरपूर होतं आणि सगळीकडे गणपती बसल्यामुळे जागा लावण्यासाठीच नाही आणि गर्दी खूप होती आणि पाऊस पण पडत होता, तसंच हे केलं. आणि तुम्ही पण घ्या गणपती बाप्पाचं दर्शन, आम्ही पण घेतलं, लांबूनच घेतलं. आणि मोती चौकात थोडं काम होतं केलं. त्याच्यानंतर आम्ही भाजी आणायला market मध्ये आलो आणि इथं भाजी घेतली.
तसंच थोडं थोडं पाऊस पण पडत होता आणि आम्ही इथं bhaji वगैरे घे घेतलं, टमाटर वगैरे, कोबी सगळं.
भाजीपाल्याला पण खूप असं गर्दीच गर्दी होती. भाजीपाला घेतला. त्याच्यानंतर टमाटर मी दोन तीन किलो घेतले, कारण की मला टमाटर जास्त लागतात ना, म्हणून मी जास्त टमाटर घेतलं. भाजी बाकी सगळं किरकोळ किरकोळ आपलं भाजीपाला वगैरे सगळं घेतलं. आणि मिरच्या नव्हत्या, मिरच्या पण घेतल्या आणि शॉपिंग केलं. त्याच्यानंतर आम्ही आता घरी आलो, निघालो घरी. आणि इथं बघा मी काल रात्री आहे ना शेंगदाणे भाजून ठेवलेले ना मीने, तर गरम गरम वाटले ना की परत त्याला पाणी सु सुटते आणि चिकट चिकट होते, त्याच्यानं अजिबात ते चांगलं येत नाही. तर मी काय करते, माझ्या पद्धतीने मी करते, कारण की मी दोन तीन वेळा पहिले ना मी गरम गरम वाटून पण बघितलं, त्याच्यानंतर कोमट झाल्यानंतर पण वाटून बघितलं, त्याच्यानंतर मग मी आणि आपण भाजीत वगैरे टाकलं की चमचा टाकले, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच जाते.
वाटल्यानंतर ना असं पूर्ण सुट्टं सुट्टं झालं पूर्ण थंड झालं ना शेंगदाणे भाजून
आणि गरम गरम वाटलं ना तसंच चिकट चिकट चिटकून बसते, तर जेवढं लागते कमी जास्त कमी जास्त होतं, त्याच्यासाठी मी तसंच करते. आणि मी माझ्या पद्धतीने मी करते. मी काय करते, सकाळी असून दे किंवा रात्री असून दे, शक्यतो मी रात्री आहे ना शेंगदाणे चांगलं खरपूस भाजून ठेवते, झाकण लावून थंड होण्यासाठी ठेवून देते. आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्या की निवांत शेंगदाणे वाटून घेते. इथं बघा मी सगळे शेंगदाणे आता वाटून घेतले, आता डब्यात भरून ठेवते आणि दोन डबे करते.
त्याच्यात ना मी भरून ठेवते आणि महिनाभर बघायलाच नको. अर्धा अर्धा किलोचे दोन डबे आहेत माझे.
भाजीमध्ये पण होते आणि आमचा उपास असतो गुरुवारचा, कधी उपास असला की मग साबुदाणे खिचडीत पण होते, त्याच्यासाठी मी ना असं वाटून ठेवते.
तुम्ही पण महिनाभर ना
वाटून ठेवत असेल का तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तसंच करते आणि खराब होत नाही, काही होत नाही, महिना दोन महिना छान राहतात. आणि चांगलं खरपूस भा भाजायचं आणि कच्चे बिच्चे नाही ठेवायचं, नाहीतर अजिबात ते चांगलं लागत नाही. मी तर तसंच करते.
सकाळी ना माझं मीठ संपलेलं.
आता इथं म्हणून मिठाची भरणी पण धुवून वगैरे सुकवायला ठेवली.
दोन्हीच्या दोन्ही डबे भरून घेते.
आणि मी मीठ आहे ना काचेच्या भरणीतच भरते, प्लॅस्टिकच्या डब्यात ना पहिले भरत होते, आता सोडून दिले. म्हणून मी बाजारात जाऊन असे तीन ड भरणी घेऊन आले, खडं मिठासाठी, सोंडं मिठासाठी आणि आपल्या साधं मिठासाठी.
हा ना ड भरणी ना एक किलोचा आहे.
आणि मी इथं मीठ भरून घेते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.